नमस्कार मित्रांनो, Travel With Tusharच्या या नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण omkareshwarबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजे omkareshwarला कसे पोहोचावे, राहण्याची व्यवस्था, जेवण, omkareshwarjyotirlingaचे दर्शन, परिक्रमा या सगळ्यांबद्दल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. omkareshwar हे भगवान शिवाला समर्पित एक हिंदू मंदिर आहे. ज्या मंधाता नावाच्या बेटावरती हे omkareshwar वसलेले आहे, त्या बेटाचा आकार ओमच्या चिन्हासारखा असल्याने याला omkareshwar असे संबोधले जाते. येथे शिवाची दोन मुख्य मंदिरे आहेत, एक omkareshwar आणि दुसरं ममलेश्वर किंवा अमलेश्वर. मूळ 12 ज्योतिर्लिंग आहेत, त्यापैकी omkareshwar हे या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक प्रमुख स्थळ आहे. omkareshwar हे भारताच्या madhyapradeshtourism राज्यातील खंडवा जिल्ह्यातील खंडवा नावाच्या शहराजवळ वसलेले आहे. या ठिकाणी पोहोचण्याकरता आपण रोडमार्फत येऊ शकतो. तसेच जर आपल्याला ट्रेन किंवा एरोप्लेनने यायचे असेल तर आपल्याला सुरुवातीला इंदोरपर्यंत जावे लागेल आणि इंदोरवरून बसेस किंवा प्रायव्हेट व्हेकलने आपल्याला omkareshwarपर्यंत येता येतं. सर्व राज्यांमधून madhyapradeshमधील या omkareshwarला रोडची कनेक्टिव्हिटी चांगली आहे. omkareshwarला पोहोचल्यानंतर राहण्यासाठी सर्वात उत्तम व्यवस्था म्हणजे श्री संत गजानन महाराज भक्तनिवास. आपण omkareshwarला पोहोचल्यानंतर सर्वप्रथम या भक्तनिवासामध्ये जाऊन या ठिकाणी रूम अवेलेबल आहेत का यासंबंधी चौकशी करावी. या ठिकाणी भरपूर रूम्स अवेलेबल आहेत, पण गर्दीच्या वेळी जर आपण त्या ठिकाणी गेलो आणि रूम अवेलेबल नसेल, अशावेळी थोडा वेळ थांबून त्या ठिकाणी एखादी रूम खाली होते का यासंबंधी चौकशी करावी. अशावेळी आपल्याला एखादी रूम खाली झाली तर ती लगेच अलॉट करण्यात येते.
जर भक्तनिवासामध्ये रूम खाली नसेल तर भक्तनिवासाच्या बाहेरच्या बाजूला खूप सारे हॉटेल्स आहेत, त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था होऊ शकते. मंदिराच्या परिसरामध्ये काही धर्मशाळा पण राहण्यासाठी अवेलेबल आहे, त्या ठिकाणी पण आपण चौकशी करू शकता. ओंकारेश्वरमध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे. एक, ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेणे आणि दुसरं म्हणजे मंदाता पर्वताची परिक्रमा करणे. आपण जर सकाळीच ओंकारेश्वरला पोहोचलो तर अशावेळी सुरुवातीला आपण ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊन घ्यावे आणि त्यानंतर आपण मंदाता पर्वताची परिक्रमा करू शकता. सर्वप्रथम आपण ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घ्यावे, त्यानंतर तिथून बाहेर आल्यावरती ममलेश्वरचे दर्शन घ्यावे. हे दोन दर्शन घेतल्यावरच आपलं ओंकारेश्वरला दर्शनासाठी जाणं सार्थक ठरतं. ओंकारेश्वरला दर्शनाकरता जाताना गर्दीचे दिवस टाळून अशा दिवशी दर्शनाकरता जावे. अशा दिवशी 1 ते 2 तासांमध्ये आपले दर्शन होऊन जाते. अन्यथा गर्दी जास्त असेल तर आपल्याला यापेक्षाही जास्त वेळ लागू शकतो. मंदाता पर्वताची परिक्रमा ही जवळपास 8 ते 9 किलोमीटरपर्यंत आहे. ही परिक्रमा करत असताना कुठे पायऱ्या चढायचा आहे, कुठे पायऱ्या उतरायचा आहे आणि मंदाता पर्वताला एक पूर्ण परिक्रमा मारून आपल्याला परत यायचं आहे. अशावेळी परिक्रमा सुरू करण्यापूर्वी जी व्यक्ती ही परिक्रमा पूर्ण करू शकत नाही, लहान मुले, वृद्ध व्यक्ती अशांना या परिक्रमेकरता नेऊ नये. मंदाता पर्वताची परिक्रमा, त्याचा मार्ग आणि त्या मार्गामध्ये येणारे विविध मंदिरे याबद्दल सविस्तर व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवरती ॲड केलेला आहे. आपण आधी ते व्हिडिओ बघून त्यानुसार आपले प्लॅनिंग करावे. omkareshwar ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्यावर बाहेर आल्यानंतर ममलेश्वराचे दर्शन घेणे आवश्यक आहे. असे केल्याशिवाय आपलं दर्शनाला येण्यासाठीचं सार्थक होत नाही.
अशा या omkareshwarला एकदा नक्की भेट द्या. omkareshwarjyotirlinga, Mamleshwar यांचं दर्शन घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे मंदाता पर्वताची परिक्रमा ती करायला विसरू नका, कारण ही परिक्रमा केल्यावरच आपल्याला जाणवेल की या परिक्रमामध्ये येणारे मंदिरे जे आहेत ते किती पुरातन आहेत आणि या मंदिरं बघितल्यावरती तुम्हाला जो आनंद मिळेल तो काही औरच असेल. त्यामुळे परिक्रमा करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण सर्वांनी हा व्हिडिओ इथपर्यंत संपूर्ण बघितला त्याबद्दल आपले खूप खूप आभार. omkareshwar सिरीजमधील हा आपला शेवटचा व्हिडिओ आहे. यानंतर पुढे आपले उज्जैन आणि इंदोर या टूर प्लॅनचे व्हिडिओ बाकी आहेत. तर पुन्हा भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये उज्जैनला. धन्यवाद.